मला वाटतं श्रावणीचं फक्त आता जरा विचार वेगळा चालू आहे, कारण ती-
हो. क्यूट म्हणजे आणि इतका छान तो असा परफॉर्म करतो ना, लहानपणापासून मला सांभाळलंय, त्यामुळे माझी आई, माझं घर, माझं कुटुंब तीच आहे. म्हणजे एक बिंदास बोल्ड सीन बघायला मिळेल, जो तिला आधीचा श्रेयस माहिती नाहीये की तो बरा असताना कसा असतो.
नमस्कार, मी संग्राम समेळ.
नमस्कार, मी कल्याणी टिभे.
म्हणजेच मुलगी पसंत आहे या मालिकेतले श्रेयस आणि आराध्या, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Chitrasrushtiमध्ये.
आणि
तर अ, गेल्या प्रोमोमध्ये आपण पाहिलं की शेवटी ताराने श- श्रेयसचं जे प्रेम आहे तिच्यावरचं ते आजीसमोर कन्फेस केलेलं आहे, तिला सांगितलंय. तर आजीच्या काय रिॲक्शन होत्या तेव्हा तारासाठी?
आजीच्या रिॲक्शन्स, आजीने लहानपणापासून मला सांभाळलंय, त्यामुळे माझी आई, माझं घर, माझं कुटुंब तीच आहे म्हणजे तारासाठी. तर आजी कुठेतरी तिला एक रियालिटी दाखवायला बघते की तू आपण म्हणजे पाड्यातले आहोत आणि आपली एक रियालिटी वेगळी आहे, आपलं आपलं आयुष्य वेगळं होतं, तू इथे का आली आहेस, तुझा तो हेतू साध्य कर आणि या सगळ्यात पडू नको. तर ती खूप प्रयत्न करते मला प्रत्येक सीनमध्ये हे सांगण्याचा की तू चुकीच्या मार्गावर चालली आहे. वेराज ताराला असं वाटत असतं की इतका प्रेम करणारा, इतका नितळ मनाचा माणूस, इतका म्हणजे ज्याला खूप काळजी वाटते ताराची, असं कुठेही मिळणार नाही. त्यामुळे तिला आपसूक त्याच्याबद्दल भावना निर्माण झाल्या आहेत आणि तिलाही त्याच्याबद्दल प्रेम वाटू लागलंय. तर ती तिच्या ऍक्शन्स थ्रू, ती तिच्या बोलण्यातून, ती वारंवार त्याच्यासमोर ते सगळं मांडत असते, त्याच्यासमोर एक्सप्रेस करत असते.
अखेर आता आजीला आज समजलंय, थोड्या दिवसांनंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ही बातमी कळेल, तर तुम्हाला काय वाटतं कोणाला या बातमीचा आनंद होईल आणि कोणाला रुसवा?
मला वाटतं श्रेयसवर प्रेम करणारी जितकी पॉझिटिव्ह माणसं आहेत त्या घरात, त्या सगळ्यांनाच त्याचा आनंद होईल, जे त्याचे वेलविशर्स आहेत, कारण तो बरा होणं आणि तो आधीसारखा होणं हाच सगळ्यांचा हेतू आहे आणि त्याच्या आयुष्यात आनंद येणं. मला वाटतं श्रावणीचं फक्त आता जरा विचार वेगळा चालू आहे, कारण तिला असं वाटतं की माझ्या ताईची जागा कोणीतरी घेत आहे, बाकी ती व्यक्ती म्हणून वाईट नाहीये, पण तिला असं वाटतं की हा मान, ही जागा माझ्या बहिणीची होती आणि कोणीतरी बाहेरची मुलगी येऊन ती घेते, त्यामुळे कदाचित तिला आवडणार नाही.
हो.
तर पाड्यावरती जे नवीन संकट आलंय आणि तारा ते आता डिफेंड करते आहे, तर त्याबद्दल काय?
तारा ती खूप संवेदनशील मुलगी आहे. ती जरी कॅरेक्टर वाईज म्हणजे एक बाजू असते किंवा एक छटा असते आपल्या पात्राची की ती जरा चुलबुली असते आणि जरा बोल्ड असते, पण तिला एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ते म्हणजे तिचा पाडा. तर ती त्याच्यासाठी प्रयत्न करते की तिचा पाडा कुठल्याही बिल्डरच्या हाती जाऊ नये आणि तो तसाच राहावा आणि तिथल्या माणस तिथल्या माणसां म्हणजे त्या माणसांसाठी तो पाडा तसाच राहावा, त्याचे ती अनेक प्रयत्न करते.
जसं तारा प्रत्येकावर प्रेम करते आणि आता श्रेयसवरही तिचं प्रेम आहे, आणि श्रेयस या मालिकेत दोन वेगवेगळे कॅरेक्टर, एक नॉर्मल आणि एक ॲबनॉर्मल असे रोल करतो, तर ताराला दोन्हींबद्दल काय काय वाटतं?
मला हे सांगायचं की ताराला फक्त तो म्हणजे त्याला जरा मेंटली त्याचा जरा प्रॉब्लेम झालाय, तो mentally is not in a good condition, तर ती त्याला बरं करण्यासाठीच ती आली आहे. तिला हे माहिती म्हणजे तिला आधीचा श्रेयस माहिती नाहीये की तो बरा असताना कसा असतो, पण ती तिचं म्हणणं हे की तू जर आजारी असताना, तुझी मेंटल कंडिशन व्यवस्थित नसताना सुद्धा जर तू इतकं प्रेम करतो आणि सगळ्यांचा इतका विचार करतोयस, तर तू माणूस म्हणून खूप ग्रेट आहे. तर ती त्याच्या त्या क्वालिटीच्या प्रेमात पडली.
तर एकदा श्रेयसने तुझ्या त्यावाल्या टोन मध्ये काहीतरी गाणं किंवा एक छोटीशी लाईन बनवली तारासाठी.
श्रेयसला तर माहित नाही की ही तारा आहे. श्रेयससाठी तर ती आराध्याच आहे आणि त्याला त्याची आराध्या खूप आवडते. त्याला बाकी काहीच आवडत नाही आणि त्याला बाकी काहीच नको असतं, त्याला बस आराध्या पाहिजे.
So cute.
जसं सिरियल मध्ये हा आवाज प्रत्येकाला आवडतो, तसं सेट वरती काय गमती जमती असतात या आवाजात?
हो, माय गॉड, म्हणजे आम्हाला ते हे कॅरेक्टर इतकं आवडतं, इतकं आवडतंय ना, आणि ते त्याने इतक्या क्यूट म्हणजे आणि इतका छान तो असा परफॉर्म करतो ना, ते इतका एफर्टलेसली आम्ही त्याच्याकडे बघतच असतो की एवढ्या एफर्टलेसली कोणी कसं करू शकतं. एकतर हे दाखवतं त्यातून की तो ऍक्टर म्हणून किती त्याने स्वतःवर मेहनत घेतली गेली अनेक वर्ष, कारण ते एफर्टलेसली प्ले करणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याला त्यातल्या छोट्या छोट्या जागा समजत असतात आणि तो सगळा सीन खाऊन टाकतो.
श्रेयसचा आवाज तुला आवडतो, बट आराध्या आणि तारा यांमध्ये तुला कोणतं कॅरेक्टर आता जास्त आवडायला?
आणि अनुष्का पण.
अनुष्का पण हो, मी खूप कमी कालावधीत असे तीन पार्ट्स बघितले. सुरुवातीला मी अनुष्का होते. मला तारा जास्त आवडते कारण ताराला ॲज सच रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत कॅरेक्टर परफॉर्म करताना. ती जरा बोल्ड दाखवली आहे, पाड्यातली असल्यामुळे तिची जी लँग्वेज आहे, तिची जी भाषा आहे ती आपण त्याची लिबर्टी घेऊ शकतो आणि काही जे शब्द असतात थोडे रफ वर्ड्स असतात ते आपण यूज करू शकतो. मला तारा जास्त आवडते कारण ती बोल्ड आहे आणि बिंदास्त आहे.
जसं सेट वरती तारा बोल्ड आणि बिंदास आहे, बट सेटच्या मागे दोघांमध्ये खोडकर कोण जास्त?
<laughs>
खोडकर मीच जास्त आहे.
हो,
मला वाटतं मी आणि जो आमचा देवेन आहे म्हणजे अक्षय, आम्ही खूप खोडकर होतो दोघं आणि आम्ही खूप त्रास देतो सगळ्यांना.
त्रास नाही देत, ती मस्ती असते आमची, तो आमचा मीन टाइम टाइमपास असतो. आज अक्षय नाहीये, मी त्याला खूप मिस करते. आज श्रावणी पण नाही गेल्या दोन तीन दिवसांपासून आम्हाला बोर होत आहे.
होय.
तर वी आर टीम, तर आम्हाला हेच हवं असतं कामाच्या दरम्यान.
तर आता महत्वाचा प्रश्न की जे आगामी काळामध्ये जो इव्हेंट घडणार आहे, जे संकट तारावरती येणार आहे, तर त्यासाठी तिने एका मदतीचा हात मागितलाय. तर ते रिव्हील तर नाही, बट त्या सिच्युएशन मध्ये युक्तीचा युक्तीचा वापर जास्त होणार आहे की तारा शक्तीचा वापर जास्त होणार आहे?
मला वाटतं युक्तीचाच वापर करेल ती, कारण ती खूप स्मार्ट आहे आणि तिला खूप बारीक बारीक गोष्टी कळत असतात, तिला चेंज ओव्हर्स कळत असतात प्रत्येक कॅरेक्टरमधले की यशोधरा सरनाईक माझ्याबरोबर आत्ता का अशा वागतायत किंवा त्या तेव्हा कशा वागतील. सो ती युक्तीचाच वापर करेल.
पण प्रेक्षकांचा एक मनातला प्रश्न की तारा युक्तीचा वापर जास्त करते, तारा बोल्ड आणि बिंदास सुद्धा आहे, तर तिचे फाईट सीन सुद्धा आपल्याला भविष्यात पाहायला मिळू शकतात?
हो, नक्कीच. प्रेक्षकांना ताराचा एक बिंदास बोल्ड सीन बघायला मिळेल, जो अ, लवकरच तुमच्या भेटीस येईल. सो तिने फाईट सिक्वेन्स पण केला आहे, छोटासा आहे तो.
मालिका आता खूप वेगवेगळे वळणं घेणार आहे, खूप अ, वेगळ्या घडामोडी घडणार आहेत. तारावरची सगळी संकटं येत आहेत, त्यात तिची मदत करायला एक व्यक्ती येणार आहे आणि ती कोण आहे हे बघण्यासाठी तुम्ही पाहत राहा रोज संध्याकाळी सात वाजता सन मराठीवर mulgi pasant aahe.
पसंत आहे.